Audio Jungle.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहे New Aqua Care Sales and Service. आमच्याकडे सर्व नामांकित कंपन्यांचे आर ओ रिटेल व होलसेल योग्य दरात विक्री व दुरुस्ती करून मिळेल. आमचा पत्ता: दुकान नंबर एकशे एकोणसाठ, ground floor, A wing, New Vijay Market, Jalgaon. दोन हजार चौदा नंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भ्रष्टाचार विरोधी एक एल्गार पुकारलेला होता आणि त्यानंतर भारतामध्ये भ्रष्टाचार कमी होणार अशी नागरिकांनाच काय प्रत्येकाला आशा होती. परंतु दोन हजार चौदा नंतर आतापर्यंत भ्रष्टाचारामध्ये किती वाढ झालेली आहे आणि भ्रष्टाचार किती मोठ्या प्रमाणात सुरू आहे याची दखल घेत जळगाव शहरातील महसूल विभागातील कर्मचारी व कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष अडकमोल यांनी संपूर्ण माहिती दिलेली आहे आणि ते आपल्यासोबत उपस्थित आहे. जाणून घेऊया की आतापर्यंत राज्यामध्ये व देशामध्ये किती मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार वाढलेला आहे आणि त्या विरोधात एक आंदोलन छेडण्याची तयारी महसूल विभाग कर्मचारी यांनी दाखवलेली आहे. नमस्कार सर.
नमस्कार.
काय नाव आपले?
मी देवीदास माधव अडकमोल, जळगाव जिल्हा चतुर्थश्रेणी महसूल कर्मचारी संघटना व राज्य शासकीय चतुर्थश्रेणी कर्मचारी संघटनेचा अध्यक्ष आहे. जे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी जी यांनी जे आव्हान केलेलं होतं की भारत मुक्त करील, भ्रष्टाचार भारत मुक्त करील, परंतु आतापर्यंत महसूल विभागामध्ये जळगाव जिल्ह्यात आपण मी बघतो सन एकोणीसशे एकोणऐंशी एकोणावीसपासून तर सन एकोणावीसशे चोवीसपर्यंत दैनिक वृत्तपत्राद्वारे ज्या बातम्या प्रसिद्ध होतात त्यामध्ये जळगाव जिल्हा हा विभागामध्ये विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये भ्रष्टाचारामध्ये आणि याच्यामध्ये लाचखोरीमध्ये प्रथम क्रमांकावर आहे, अशा नेहमी बातम्या प्रसिद्ध होत असतात. याचं एक जिवंत उदाहरण म्हणजे नुकत्याच आमच्या नऊ शिपाई कर्मचाऱ्यांच्या बदल्या जिल्हाधिकारी महाशय यांनी केल्या. आमचं म्हणणं आहे की बदली ही बदलीच पात्र आहे, बदली व्हायला पाहिजे, परंतु बदली करताना बदली आदेश पारित झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी दिव्य मराठीला जी बातमी आमच्या विरोधामध्ये, आमच्या नऊ लोकांच्या विरोधामध्ये जे आरोप करून प्रसिद्धी दिने देण्यात आली ते आरोप खोटे आणि बिनबुडाचे आहे. आणि जे जिल्हाधिकाऱ्याचे स्वीय सहाय्यक आहे मिलिंद बुवा यांच्यावर जनतेचे भ्रष्टाचाराचे आरोप आहे आणि भ्रष्टाचाराचे आरोप म्हणतात संघटनेचे आरोप आहे, जनतेचे आरोप आहे. हे दहा वर्षापासून महसूल विभागामध्ये कार्यरत आहे. यांना बदलीचा काही नियम वगैरे आहे किंवा नाही? यांची
म्हणजे तुम्हाला म्हणायचं की मिलिंद बुवा यांच्यावर पण भ्रष्टाचाराचे आणि याचे आरोप आहेत, तर त्यांच्यावर कारवाई होत नाही असं तुम्हाला म्हणायचं आहे.
हो हो होत नाही.
बरं, महसूल विभागातील जे शिपाई कर्मचारी यांच्यावर जो आरोप केलेला होता तर कोणी केलेला होता?
आरोप म्हणजे जे जे दिलेला आहे तो जिल्हाधिकाऱ्याने बातमी दिली असावी किंवा मग मिलिंद बुवाने, पण मिलिंद बुवानेच ती बातमी दिलेली आहे. आणि त्यांच्या खाजगी वैयक्तिकचा जो विषय आल्यावर अजून त्यांच्यावर जास्त आहे, कारण मिलिंद बुवा तिथं असल्यानंतर हे लोक जे अडचणीचे झालेले होते, त्यांच्या ज्या मिलिंद बुवा यांच्या ज्या हालचाली, हे संशयास्पद ज्या हालचाली होत्या, येणाऱ्या जाणाऱ्या बाबतचे वर लक्ष ठेवून होते, त्यांच्या भ्रष्टाचाराकडे लक्ष ठेवून होते, त्यामुळे यांना कसं काढावं. मधोनमध्ये मला दोन तीन वेळा मिलिंद बुवाने यांच्या संदर्भात तक्रारी केल्या, परंतु मी त्या तक्रारीबाबत त्यांना खुलासाही केला. एक कर्म शिपाई कर्मचाऱ्याला घरी डबा घ्यायला पाठवतो, डबा आणल्यावर जेवण केल्यावर तो डबा धुवायला लावतो.
नाही, कोण पाठवतं म्हणजे शिपाई कर्मचाऱ्याला?
ही मिलिंद बुवा शिपाई कर्मचाऱ्याला मिलिंद बुवा अव्वल कारकून दर्जाचा माणूस हा त्याचा वैयक्तिक खाजगी कामं कसं सांगू शकतो? त्याचा त्याचा जेवणाचा डबा तो जेवण झाल्यावर तो कसा धुवू शकतो?
तर बघा, अडकमोल साहेबांचा आरोप आहे की मिलिंद बुवा जे जिल्हाधिकारी साहेबांचे स्वीय सहाय्यक आहेत ते एका कर्मचाऱ्याला, शिपाई कर्मचाऱ्याला आणि त्यांना ते घरी डबा घ्यायला पाठवतात असा यांचा आरोप आहे. तर अजून काय आरोप आहे?
अजून आरोप असा आहे की आता नुकत्याच आता बदल्या होणार आहे, आचारसंहितेमुळे बदल्या कर्मचाऱ्यांच्या झालेल्या नाही. माझी जिल्हाधिकाऱ्यांना हीच विनंती राहील की पारदर्शकता आपण बदल्यांमध्ये बाळगून दहा वर्षे मिलिंद बुवा यांना झालेले आहे तरी याची तात्काळ बदली व्हावी. त्याचप्रमाणे जे बदलीस पात्र कर्मचारी असतील त्यांच्या करावं. आमच्या शिपायाच्या बदला होऊ शकतात आणि कारकून अव्वल कारकूनच्या बदल्या होऊ शकत नाही. ही एक संशयाची आणि गंभीर, आणि त्यांच्या बाबतीतच भ्रष्टाचाराचे आरोप आहे ना, त्यांच्याबाबत भ्रष्टाचाराचे आरोप आहे. लोकमतला इतर दैनिकां वृत्तपत्रांमध्ये नेहमी सतत त्यांच्या बाबतीमध्ये बातम्या येत असतात. पण याच्याकडे जाणून बुजून दुर्लक्ष केलं जातं, भ्रष्टाचाराकडे दुर्लक्ष केलं जातं. एवढा मोठा मिलिंद बुवावर आरोप असताना त्याची बदली का होत नाही, त्याला तिथून का काढत नाही? इतर कर्मचारी हे किरकोळ, तो जो गैरहजर राहिला त्याला बडतर्फ केलं जातं. एका कर्मचाऱ्याला वर फौजदारी गुन्हा दाखल होतो. काही अधिकाऱ्यावर ते आता भुसावळ गोडाऊनची जर हे केली, तीन उपजिल्हाधिकारी तहसीलदार मिळून त्यांनी जर जवळजवळ आठ लाखाचा अनुदानित माल बाहेर विकला. बाहेर विकल्यानंतर त्यांच्याकडून फक्त दीड दीड लाख रुपये वसूल केले जातात. त्यांना बडतर्फ का केलं जात नाही? एक शिपाई जो भुसावळ गोदामचा शिपाई त्याला बळ तक्रारी अजून निलंबित केलं जात नाही. हे शासकीय गोदामाचं धान्य विकल्यावर सुद्धा आज कामावर आहे, त्यांच्यावर कारवाई का होत नाही? याबाबत जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांच्या बडतर्फीचा प प्रस्ताव शासनाकडे का पाठवला नाही, याची चौकशी होणे. आणि भ्रष्टाचाराला जर अधिकारी पाठीशी घालत असतील आणि त्याला संरक्षण देत असेल तर मला नाही वाटत की भारताच्या पंतप्रधानाचं स्वप्न जे भ्रष्टाचारमुक्त भारत देश आहे ते होईल असं मला काही वाट वाट वाटत नाही. कारण बहुतेक ठिकाणी हे जे आहे हे यांची साखळी असते, साखळीप्रमाणे हे कामं करत असतात. वर्षानुवर्ष ते एकाच ठिकाणी असतात. एकाच ठिकाणी असल्यानंतर त्यांच्या अनेक ओळखी असतात. गरीब जनता सकाळी येते, संध्याकाळ दुपारपर्यंत बसलेली राहते. आमची महसूल कर्मचारी संघटनेची कॅन्टीन आहे, त्या कॅन्टीनला सुद्धा मिलिंद बुवा याने याला अधिकार नसता त्याने सील लावलं. आणि जे गरीब लोकांना जे दहा रुपयामध्ये मिळणारे जेवण एक महिना त्या दहा रुपयाच्या जेवणापासून ते गरीब लोक वंचित राहिले. या आणि सील लावण्याचं कारण आमचा परवाना जो होता आम्ही रिन्यूला टाकला होता, तो रिन्यू झाला नव्हता. परंतु या मिलिंद बुवाला स्वतः चांगली चहा बनवणं, फुकटात जेवण वगैरे हे हवं असल्यामुळे त्यांनी आमच्या कॅन्टीनवर डोळा ठेवून किंवा त्याच्यामध्ये हे करून यांना सील लावण्याचं हे नस नसताना यांनी सील लावलं. प्रत्येक जिल्हाधिकारी आर डी सींना सांगून इथं या कॅन्टीनवर ते अमुक नको ढमुक नको, वास येतो हे करतो. आम्ही सोस खड्डा खोदलेला आहे. सोस खड्ड्यामध्ये विटांचं दोन ट्रॅक्टर विटा टाकून सर्व पाणी त्याच्यात जातं. वास येत नाही परंतु वास येतो, घाण वास येतो, दुर्गंधी येते.
तोंडाला रुमाल लावावा लागतो, अशी कुठलाच प्रकार नाही आहे. स्वतः जवळच दहा फुटावर ते महापालिकेचे अंडरग्राऊंड गटार आहे. जर आमच्या कॅन्टीनचं जर त्यांनी हे दिलं असतं, जोडून दिलं असतं त्याला, तर हा प्रकार झाला नसता. आम्ही निवेदन दिलेलं आहे, आम्ही अर्ज दिलेले आहे, परंतु आमच्या त्या याच्यावर कुठलाच हे झाला नाही. सन एकोणीसशे सत्तरपासून जळगाव महसूल कर्मचारी संघटनेची कॅन्टीन इथं चालते आहे आणि इथं भाडं नसताना आता या कालावधीमध्ये, या वर्षभराच्या कालावधीमध्ये एकोणतीस हजार रुपये भाडं आकारण्यात आलं. सार्वजनिक सरकारची जागा, सरकारचे कर्मचारी, आम्ही गाव गावामध्ये आता जिल्हाधिकाऱ्याकडे अडीचशे रुपयाचं ताट मागवलं जातं, आम्ही सत्तर रुपये ताट देतो. सत्तर रुपये ना अडीचशे रुपयाचा तफावत किती आहे? दहा रुपयामध्ये आम्ही गोरगरीब लोकांना जेवण देतो, पोटभर जेवण देतो. जळगाव जिल्ह्यामध्ये कुठेही आमची जे शिवभोजन आहे, या शिवभोजनाची क्वालिटी जर पाहिली, त्या दोनशे अडीचशे रुपयाच्या ताटाला सुद्धा लाजिरवाणी करेल, असं मी ठामपणे आपल्याला सांगतो.
आता कॅन्टीनचं जे भाडं आहे ते नेमकं कोण घेतं आणि त्या भाड्यासंदर्भात तुम्हाला काही पावती मिळते का?
नाही, कॅन्टीनचं जे भाडं आहे ते एक संघटनेच्या नावाने परवाना आहे, संघटनेच्या नावाने अन्न व भेसळचा परवाना आहे. जी येणारी जी भाडे भाड्याची रक्कम आहे, आम्ही ना नफा ना तोटावरती चालवतो आहे. त्याच्यातून जे मिळणारं जे आम्हाला उत्पन्न आहे ते संघटना ते त्यांच्या विविध आंदोलनासाठी, मिटिंगांना जाण्यासाठी ती रक्कम आम्ही वापरतो. एखादा गरीब गरीब कर्मचारी आता सेवानिवृत्त झाला, प्रत्येक शिपायाला, सेवानिवृत्त शिपायाला शाल, श्रीफळ, त्यांना ते चहा पाणी वगैरे आम्ही त्याचा सत्कार करतो. जिल्ह्यातील कुठलाही चतुर्थ श्रेणी कर्मचारी झाल्या झाल्यावर अशासाठी त्याचा वापर करतो, त्याचा गैरवापर करतो आम्ही, ना नफा ना तोटा. अहो, सत्तर रुपये ताट तुम्हाला जेवण जळगाव जिल्ह्यात मला दाखवून द्या ना. हा, उत्कृष्ट तीन पोळ्या, भात, वरण, भाजी, त्याच्याबरोबर तिखटातले कांदा, महागडा कांदा जरी असला तरी कांदा देतो, लिंबू देतो. आम्ही याच्या आयोगाच्या आपल्या याच्याप्रमाणे कॅमेरे लावलेले आहे, आम्ही फोटो काढतो. आम्ही नियमाप्रमाणे जेवढा कोटा आम्हाला दिलेला आहे तेवढ्या लोकांचंच बिल अदा करतो. कुठल्याही प्रकारचा आमच्या याच्यामध्ये हेराफेरी होत नाही. हे गरीब लोक बाहेरून येतात, जे शेतकरी लोक बाहेर येतात त्यांना चांगलं, तुम्ही तिथं जाऊन कॅन्टीनमध्ये जेवण करताना तुम्ही स्वतः प्रत्यक्ष त्यांची भेट घ्या की क्वालिटी कशी आहे, यावरून तुम्हाला समजून येईल.
तर वाढत्या भ्रष्टाचाराविरोधात आता तुम्ही पुढची कारवाई काय करणार आहात?
आता पुढची कारवाई अशी आहे की जो भ्रष्टाचार महसूल विभागामध्ये वाढलेला आहे आणि अशा भ्रष्टाचारांना काही अधिकारी पाठीशी घालतात, त्याच्या बदल्या करत नाही. त्यामुळे आमच्या ज्या शिपायाच्या अन्यायकारक झालेल्या ज्या बदल्या आहे, परंतु जे भ्रष्टाचारी आहे ते कामावर आहे, त्यांच्यावर ते मेहरबानी केली जाते आमच्यावर. म्हणून आम्ही पुढचा प पाया म्हणजे आम्ही साखळी उपोषणाचा घेणार आहोत. त्यानंतर पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये आंदोलनाची भूमिका आमची महाराष्ट्राचे राज्याध्यक्ष भाऊसाहेब पठाण यांनी सांगितलेलं आहे की त्वरित याच्यावर कारवाई न झाल्यास आम्ही आपण महाराष्ट्रातून मुख्यमंत्र्याला आपल्या मागण्यांमध्ये हा विषय आपण जळगाव जिल्ह्याचा घेऊ आणि हा भ्रष्टाचारमुक्त व्हावं, महसूल विभागात पारदर्शकता आणावी, हे महाशय जिल्हाधिकारी आयुष प्रसाद साहेबांना वर माझी संपूर्ण विश्वास आहे की त्यांनी कुठल्याही प्रकार दबाव न आणता पारदर्शकप्रमाणे येत्या होणाऱ्या बदल्यांमध्ये कारकुनावर कारकून त्यांच्या तात्काळ बदल्या व्हाव्या आणि महसूल विभागात गतिमान गतिमान असं प्रशासन त्यांच्याकडून अपेक्षा आहे. शेतकऱ्यांच्या याच्या ज्या काही मागण्या अडीअडचणी ज्या असतील, लोकांची निवेदन असतील, वर्षोनवर्ष वर्षोनवर्ष प्रलंबित प्रकरणं संपूर्ण जळगाव जिल्ह्यात महसूल विभागामध्ये मोठ्या प्रमाणात प्रलंबित आहे. त्याचप्रमाणे जळगाव जिल्ह्यामध्ये महसूल विभागामध्ये अतिशय म्हणजे रिक्त पदं भरपूर आहे. शिपायापासून वाहन चालकापासून ही पदही ते भरली जात नाही. कारकुनांचे जे पदं आहे अव्वल कारकुनांचे ते भरले जात नाही, त्यामुळे कामं कामही वेळेवर लोकांचे होत नाही. तरी ह्याही अपेक्षा आहे जिल्हाधिकाऱ्याकडून की तात्काळ हे पदं भरावे. अनुकंपाची मोठी यादी आहे, अनुकंपाचे पदं भरावे, त्यांना कोतवालांना प्रमोशन द्यावं अशी माझी संघटनेतर्फे विनंती आहे. आपण आपण मला अदालत टाइम्स यांनी जी मुलाखत घेतली त्याबद्दल आपले मी मनपूर्वक आभार मानतो. आपल्या अदालत टाइम्सच्या बाबतीत सर्व टीमचे मी आभार मानतो आणि ही संपूर्ण भारतामध्ये ही न्यूज पोचवावी अशी मी आपल्याला विनंती करतो.
तर हे होते महसूल विभागाचे डी एम अडकमोल, ज्यांनी फार कडकडीच्या विनंतीने त्यांनी सांगितलेलं आहे की भ्रष्टाचाराला पाठीशी घातलं जातं आणि जो निर्दोष असतो त्याच्यावर कारवाई केली जाते. तर अशाच प्रकारचं काहीतरी शासन जळगाव शहरामध्ये दिसत आहे की जिल्हाधिकारी यांच्या शेजारी बसणाऱ्या व्यक्तीला भ्रष्टाचार करून सुद्धा पाठीशी घातलं जात आहे आणि जे निर्दोष कर्मचारी आहेत, शिपाई कर्मचारी आहेत, त्यांच्या बदल्या केल्या जातात. तर या संदर्भात आता मोठी साखळी उपोषणाची त्यांनी आम्ही साखळी उपोषण करणार असा इशारा यावेळेस महसूल कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून श्री डी एम अडकमोल यांनी दिलेला आहे. तर बघूया या सर्व भ्रष्टाचारांवरती काही कारवाई होते का. कॅमेरामॅन प्रकाश लिंगायतसोबत मी बंटी खरात, अदालत टाइम्स न्यूज, जळगाव.